नमस्कार माझ्या गोड मित्रमैत्रिणींनो, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता 4:30 4:45 वाजलेलेच आहेत आणि कसं सकाळचं तर स्वयंपाक आहेच केलेला. तर आता आरोहीला भूक लागलेली आहे, ते झोपून उठली तर ते मला मग असे म्हणले होते की मम्मा आम्हाला पोहे करून देशील म्हणून. तर काही पोहे आहे नाही, संपलेले होते. मला वाटलं की असेल पोहे, तर म्हणून तिला हो म्हणली, पोहे करून देते म्हणली. पण वेळ बघायला गेली पोहे तर पोहे होते नाही. तर मग मी गोड शेवया करते म्हणली, तर ते म्हणत होते गोड शेवया नको करू मम्मा, तिखटवाल्या करून दे. तर मग तिखटवाल्या शेवया तिच्यासाठी करून देत आहे मी. तर सर्व आता मिक्स करून झालेलं आहे आणि जिरा मोहरी सर्व टाकलेले आहे, कांदे बारीक चिरलेली, कोथिंबीर आहे चिरलेली आणि बारीक मिरची आणि गोंड्याचा पाला सर्व टाकून झालेलं आहे. आणि पाण्याला मस्त उकळी येऊ दिलेली आहे. मग नंतर याच्यामध्ये टाकलेले मी शेवया आणि शेवया छानपैकी पाण्यामध्ये छान मुरू देते, इथे छानपैकी झाकून आता छानपैकी शिजवते. आणि इकडे पोपटीचे दाणे काढून ठेवलेले आहे, कारण की सायंकाळला कशाची भाजी करायची, तर मग आता पोपटीच्या दाण्याचीच भाजी बनवणार आहे सायंकाळला. तर जे नवीन असेल चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील कराल आणि बेल आयकॉनला प्रेस कराल, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर इकडे कसं रामला पॅन्ट घालून दिली तर कसं लवकर असं कसं लहान मुलांचे 2-2 मिनटात सू राहते करणं. आणि कपडे पण त्याचे काही वाळले नाही म्हणून त्याला असंच ठेवलेली आहे सध्या. आणि पूर्ण कपडे त्याचे नरमच आहेत म्हणून मी त्याला अशीच ठेवली. आणि भांडे दुपारलाच घासून ठेवलेली होती आणि वाळलेले पण आहे भांडे. तर मी पूर्ण भांडे रॅकमध्ये आता लावून घेते. तर वाळलेले तर आहेच आणि भांडे वाळून देते पण कपडे काही वाळत नाही. तर जास्त कपडे रामचेच राहते. तर विचार असेल की कपड्याचं कसं वारू टाकायचं आणि काय नाही. आणि खूप दिवस झाले की ऊन पाहायला मिळाली पण नाही, सतत असं रोजचं पाऊस सुरूच आहे, ऊन पण नाही निघली, रोजच असं पाऊस येते. आणि पूर्ण फरशी ओलसर झालेली आहे. आणि पूर्ण कसं मग अशी पण राम पडत होता घसरून घसरून, पाणी म्हणजे थेंब थेंब म्हणजे भिंतीवरून अशी त्या स्लॅब लेवलवरून असं थेंबून राहिलेलं आहे पूर्ण. तर चिकट चिकट आलेलं आहे पूर्ण फरशी आणि 2-3 ठिकाणी असे गळते. तर विचार असे की कसं करावं आणि कसं नाही. तर कसं पाय घसरते, लहान मुलांचं काही सांगता येत नाही, पडण्याची भीती असते. तर इकडे बघू शकता शेवळ्या पण झालेल्या आहे, असं मोकळ्या, तेवढ्या काही मोकळ्या झाल्या नाही, कारण की नवीन असल्यामुळे तेवढ्या मोकळ्या झाल्या नाही शेवळ्या. तर थोड्या जुन्या राहिल्या असत्या तर मोकळ्या झाल्या असत्या. तर इथं बारीक चिरलेली होती मी सांबार, तर सांबार टाकलेले याच्यामध्ये, तर मोकळे झालेलेच आहे थोडेफार. तर आता मी आरोहीला देऊन देते आणि मी पण खाते. तर तिला अगोदर देऊन देते प्लेटमध्ये. आणि मग कसं मग आपल्या सायंकाळच्या कामाला मग सुरुवात होते. आता अगोदर हे नाश्ता पाणी सर्व झाल्यानंतर मग जागा वगैरे सर्व झाडाचे, आजचं तर अंगण झाडावंच नाही लागत, कारण की तेवढं झाडावं नाही लागत. कसं आता रोजचं पाऊसच येत आहे तर काही बरोबर झाडता पण येत नाही, पूर्ण गोटे गोटेच असं बाहेर आलेले आहेत. तर थंडीमध्ये उन्हाळ्यामध्ये ते थोडंफार चांगलंच राहते अंगण, पण पावसाळ्यामध्ये तर पूर्ण अंगण तर चांगलं दिसतही नाही पाहायला आणि झाडता पण येत नाही बरोबर अंगण.
मिरची आहे बरोबर खाशील.
तर फक्त मी बाथरूम कडली गिनती इथून झाडते, पूर्ण इथून झाडायचं राहिलं तर फक्त मी समोरचं जे अंगण आहे तिथूनच झाडत नाही. तर आता तिला देऊन देते आरोहीला. तर बघू शकता राम कसं बघून राहिलेलं आहे, त्याला पण पाहिजे. तर कसं त्याला तिखट आवडते खूप खायला, गोड काही खात नाही तो जास्त, पण तिखट आवडते त्याला खायला. तर मग आरोहीला तर तेवढं फार तिखट आवडत नाही, ते जर एक दोन घास खाईल तरी ते पाणी पाणी जास्त अशी चिल्लावत राहते.
काय झाला? हो.
तर तिची पाहून हा राम पण कॉपी करते, तो पण पाणी पाणी करते. तर आता मी पण खाऊन घेते आणि आरोहीच्या पप्पासाठी थोडं ठेवते, ते सायंकाळला आल्यानंतर खाते. तर त्यांना तर तेवढं काही आवडत नाही असं खायला, फक्त त्यांना आवडते कच्चा चिवडा करायला आणि खायला. तर असं आम्हाला आवडते फोडणीच्या शेवया. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. आणि आता पूर्ण ते चमच्याला डिपलेलं होतं शेवड्या, तर ते काढून घेतली मी आणि खाऊन घेते आम्ही दोघंही जण.
तर बघू शकता इकडे शेवड्या. वार हे का म्हणजे गरम आहे ना, थंड झालं पाहिजे ना, म्हणून लावली फॅन मी. तर बघू शकता इथे शेवड्या तयार झालेल्या आहेत. आता गरमागरम शेवड्या खातो ना आम्ही. गुड्डा राम पाहिजे का? रामले पाहिजे का? हा, रामले पाहिजे. आम्ही इथे ठेवते थंड व्हायसाठी नाही का, थंड व्हायसाठी. तर बेडशीट ओली झाली, यानं सू गेला टकलू महाराजनं. ते बेडशीट काढून ठेवली उद्या धुण्यासाठी. का पाहिजे? का पाहिजे राम? का पाहिजे? बाबा नाही तो शेव म्हणजे शेवड्या शेवई नाही. थांब देते, अगोदर खाऊन घेऊ मग कामाला सुरुवात करू.
तर इथे आमचा शेवड्या खाऊन झालेला आहे आणि रामला दिली आहे शेव खायला, म्हणजे ते वाढले शेवया रेतीवरचे ते तो खाऊन राहिलेला आहे. तर आता भांडे तर लावून झालेलेच आहे रॅकमध्ये. तर आता सर्व आता व्यवस्थित करून घेते. बेडशीट कसं दुपारला झोपली होती आरोही, तर पांघरायला लागते आणि पावसाळा म्हणला तर आता थंडी लागतेच, फॅन सुरू राहिला तर जास्तच थंडी लागते. तर आता व्यवस्थित दिवाण पण करून घेते. आणि दिवाण कसं दिवसभरात 5-6 वेळा तर करतच राहावं लागते, कारण की मुलांचा घर राहिला तर होतातच इकर वाकर पसरल्यावानीच करतात. आता मी व्यवस्थित बेडशीट लावून घेते, याच्यामध्ये करून घेते छान. आणि किती पण व्यवस्थित करा, लहान मुलांचं तसंच असते की दिवाणावर येतात आणि मस्ती करतात आणि जसं तसंच करून ठेवतात. आणि इकडं रामला पॅन्ट घालून दिली, म्हणजे आरोहीच्याच पॅन्ट घालून दिली आहे, कारण की त्याचे पूर्ण ओले आहेत, जेवढे आहेत ना ते पण कमी आहेत. आणि आणखी आहेत पॅन्ट, त्याला पण रात्री का घालेल म्हणून रात्रीसाठी मी ठेवलेली आहे त्याच्यासाठी ती पॅन्ट, म्हणून आता काही घालून दिली नाही. तर आरोहीची जास्त आहेत तर मग आरोहीचीच घालून दिली मी त्याला. आणि त्याचे पूर्ण ओले आहेत, 20-25 आहेत, तर ते पूर्ण ओले आहेत ना, नरम आहे, नरम तर आपण काही घालू देऊ शकत नाही त्याला.
हाय सर्वांना, आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून स्वागत करत आहे. 6:30 वाजलेले आहेत. आता 5-10 मिनिटांनंतर आरोहीचे पप्पा पण येतील. तर बघू शकता असं घर भरलेलं आहे. मग इथं चिखल तुम्हाला दिसतच असेल, इथं हां पाणी पाणी थेंबून राहिलेलं आहे, तिथून दिसत नाही. इथं थेंबते पूर्ण ओलसरच ओलसर आलेलं आहे खूपच. हाय चेक टाकल्या पाहून राहिलेला आहे चेहऱ्याकडे. हाय का मस्त ओला ओला झालेला आहे, कसं तरीच वाटून राहिलेलं आहे. आता चिखल चिखल खूप परत ना, जागा पण चिकट चिकट आलेली आहे पाण्याने, ओलसर ओलसर. तर बघू शकता तिथं कसे पाण्याचे थेंब आहेत, तिथून पूर्ण असे थेंबून राहिलेले आहेत. बघू शकता तुम्हाला ते थेंब दिसतात पाण्याचे, खाली असे टपून राहिलेले आहेत असे असे इथं आणि इथं पण आहेत. हे पूर्ण झालेले आहेत पूर्ण असं घर ते गेल्या वर्षी तर पूर्ण घरच घर आणि तिथून पूर्ण भिंत सोडलेली आहे, पूर्ण ओलसरच ओलसर झालं पूर्ण. आता व्यवस्थित करून घेतली आणि त्याने सुकेलेला होता तर बेडशीट वाळू टाकलेले आहे, तर उद्या धुवावं लागेल. ते कपडे वाळू टाकलेले आहेत. आणि आज दिवसभर पाऊस म्हणजे कसा लगातार, हो मम्मा, लगातार रोज असा पाऊस येते, सकाळला सायंकाळला, म्हणजे ऊन निघलीच नाही अजिबात. आणि कपडे पण नाही वाळलेले पाणी. आता पण ओलसरच ओलसर आहे. भांडे पूर्ण लावून झालेली आहे. आणि हे नाश्त्याचे प्लेट आहेत, मग घासेन नाही सकाळला घासेन.
हाय सर्वांना. तर आता सायंकाळचा म्हणजे कसं रात्रीचाच टाईम झालेला आहे, 7:30 वाजलेले आहेत. आरोहीचे पप्पा पण कामावरून आलेले आहेत, तर ते काही काम होता तर काकूच्या घरी बसलेले आहेत. राम आणि गुड्डन त्यांच्या जेवढंच आहे. तर म्हणजे स्वयंपाक करा सुरुवात तरी करावा, स्वयंपाक जास्त करावा नाही लागत, दोघं जणांच काही वेळ लागत नाही करायला. तर भात मांडलेलीच आहे मी. तर एका साईडला भात ठेवली आहे, भात पण उकळी आलेला आहे आणि भात पण थोडा शिजत आहे. तर इथे मांडलेली मी गंजामध्ये टाकली आहे तेल. तर आता पोपटीचा दाण्याचा हुसळसारखं असं करून घेते मी. तर याला पाण्याने छान असं धुवून घेतलेली आहे आणि पाण्यातून आता काढून राहिलेले आहे. आणि गंजामध्ये ठेवली आहे तेल ठेवली आहे. तर मग मी अगोदर याला फ्राय करणार आहे तेलामध्ये दाण्याला. तर मी दाणे अगोदर याच्यामध्ये टाकून घेते या तेलामध्ये. तर भीती पण वाटते तेलामध्ये असं टाकायला, कसा कधी दाणे असं अंगावर उडते म्हणून भीती वाटते टाकायला पण, कारण एक दोन वेळा असंच झालं होतं, माझ्या अंगावर उडला होता, तर म्हणून मला भीती वाटते असं, म्हणून मी आता ताटी झाकलेली आहे. आणि कसं राम पण जवळ आलेला आहे, तर मग तोही मलाच पकडून आहे. तर आरोहीचे पप्पा गेले तर म्हणजे काही कामानिमित्त नेट कॅफेमध्ये झेरॉक्स मारायचे होते ते डॉक्युमेंट्सला, तर ते तिथं गेले दुकानामध्ये, तर म्हणून राम इकडे जवळ आहे आणि आरोही काकूच्या घरी TV बघून राहिलेले आहे ते. तर त्या 5 एक मिनिटे दाण्याला छानपैकी तेलामध्ये असं तळून घेणार आहे, नंतर मग काढणार आहे मी. आता इकडे भाताला पण असं उकळी आलेला आहे, तर चमच्याने मी आता खरवडून घेते भाताला. तर कोणी कोणी तर उकळी आला तर खरवडत पण नाही, तर आमच्या इकडे असं खरवडते आणि कसं कोणा साईडला खरवडत पण नाही, डायरेक्ट असं भात शिजवू देते, म्हणजे होते असं. मी पाहिली आहे मी असं, जसं यांच्या रिलेटिव्हच्या इकडे गेले होते तर तसं काही झालं नव्हतं, म्हणजे भात खदरी आला पण असं खरवडत नाही, डायरेक्ट असे झाकून ठेवते. तरी ते आता छानपैकी याला दाण्याला शिजू देते तेलामध्ये. तेलामध्ये शिजू दिलं तर चांगलं राहते, म्हणजे खायला पण चांगलं लागते. आणि डायरेक्ट असं टाकलं तर लवकर शिजत पण नाही. तर आता तेलामधून छान अशी शिजलेले पण आहेत, आता काढून घेते तेलामधून आणि फोडणी घालते. तर तेलामधून सर्व दाणे काढून झालेले आहे, त्यामध्ये टाकलेले आहे जिरा, जिरानंतर टाकणार आहे बारीक चिरलेले कांदे आणि बारीक चिरलेले कांदे छानपैकी असे तेलामध्ये छानपैकी शिजू देणार आहे. त्याच्यानंतर टमाटर टाकणार आहे, तिखट, मीठ, हळद आणि जे मसाले आहेत 1-2 मसाले ते टाकणार आहे. त्यामध्ये मी खास ते मसाले वापरत नाही, धनिया पावडर हे म्हणजे टाकते मी, धनिया पावडर आणि गरम मसाला हे आमच्या घरी म्हणजे आणलेलाच राहते. जर माझ्या बोलण्यामध्ये काही चुका होत असेल आणि कसं घाई गडबडीमध्ये बोलता बोलता काही पण तोंडात म्हणजे कसं उलटं पालटे शब्द निघून जातील, तर प्लीज समजून घेत जा. कसं कर एडिटिंग करताना लवकर लवकर बोललं नाही त्याच्यामध्ये कधी कधी अटकून जाते. तर मला काही तेवढं फारसं शुद्ध मराठी काही येत नाही, जसं आमच्या इकडची लँग्वेज आहे, जशी बोलभाषा आहे तशी मी पण बोलते. तर माझ्या इकडे अशीच भाषा असते, नागपूर साईडकडली दुसरी म्हणजे अशीच राहते, पण थोडी चांगली राहते भाषा. तर प्लीज समजून घ्या, नवी यूट्यूबर समजून. तर याच्यामध्ये आता टाकते मी तिखट आणि हळद तर टाकलेलीच आहे. तर याच्यामध्ये सर्व मिक्स करून झालेले आहे. सांबार चिरलेली होती बारीक, ते पण टाकलेली आहे. तर याच्यामध्ये पोपटीचे दाणे आहेत तळलेले, ते टाकणार आहे आणि छानपैकी याच्यामध्ये शिजू देणार आहे 1-2 मिनिटे.
बघू शकता इथे भात पण शिजलेलाच आहे आणि हळदीचा डबा पण ठेवून देते. आणि आरोहीचे पप्पा गेले आहेत कॅफेमध्ये गेले आहेत, ऑनलाईन म्हणजे काही काम होता तर ते गेले आहेत. का पाहिजे तोच तोच घे ना तर जाऊ दे हात. तर बघू शकता इथे मस्त घे ना तर हे घे. तर इथे असं पोपटीच्या दाण्याचा उसळ झालेला आहे. पाणी टाकीन नाही तर असं मोकळंच करेन, बघूया का करू. तर मला तर रसाची आवडते, पण आरोहीच्या पप्पाला माहीत नाही कसे आवडते. तर विचारते मग मी, तर ते दुकानामध्ये गेले आहेत. तर पाणी टाकू की नको टाकू विचार करून राहिलेले आहे. थोडंसं हलकं पाणी टाकून घेते. बापू राम राम थांब थांब कुठं राहू दे ते राम झाकून ठेवू, सांडवून देशील. तर थोडंसं पाणी टाकून घेते. तरी पण छान येते. तर मा काय झालं? तर पाणी पिऊन घेते. काय झालं? काय झालं? कपडे काही वारले नाही, आणखी दिवाण व्यवस्थित करायचे राहिले. काय झालं? मम पाहिजे मम.